नमस्कार, अविताज किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. जसं तुम्ही व्हिडिओत बघू शकता, मस्त अशी कोळंबीचं कालवण किंवा Goan style prawns curry with drumstick. तर मी इकडे शेवगा घेतलेला आहे. मस्त असा शेवगा चविष्ट लागतो कढीमध्ये, फ्लेवर छान येतो आणि तुम्ही कलर तर बघूच शकता, अप्रतिम कलर आलेला आहे. राईससोबत कॉम्बिनेशन मस्त. कृती बघूया. पॅनमध्ये मी घेतले 2 चमचे तेल. तेल गरम झाले की मी याच्यात ॲड करते अर्धा कांदा चिरून घेतला एकदम बारीक आणि 2 मिरच्या. कांद्याला मी थोडंसं मीठ लावून ठेवलं होतं, म्हणजे ह्याचा जो फ्लेवर आहे ना तो मस्त असं कढीमध्ये येतो. ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कालवण बनवण्यासाठी मी इकडे घेतले आहे 250 ग्रॅम्स prawns. क्लीन करून घेतलेलं आहे, एकदम क्लीन केलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मला ह्याच्यात फ्राय करायचा आहे. ह्याचा कलर थोडासा चेंज होणार, रेडिश असा कलर येणार, तोपर्यंत आम्हाला फ्राय करून घ्यायचे आहे. ही जी आपण कृती करतो तेव्हा मीडियम फ्लेमवरती करायची आहे, म्हणजे शॅलो फ्राय होतं ते आम्हाला करून घ्यायचे आहे. ह्याच्यात मी आता ॲड करते बॉईल करून घेतलेले शेवगा. ऑलरेडी मी बॉईल करून घेतले होते सेपरेट, ती मी ॲड करते, परतून घेते. आत्ता मी जी कढी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, एकदम बारीकसर असं ह्याचं बॅटर केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचा मी लिंक तुम्हाला देणार आहे, तुम्ही ते कसं केलं आहे ते बघू शकता. मी ऑलरेडी बांगड्याचं कालवण पण ॲड केलेलं आहे, त्याच्यात मी हा सगळं प्रोसेस सांगितलं आहे. तर बेज आहे आपलं कोकोनट आणि जे साहित्य आहे ते तुम्ही ते फॉलो करू शकता. ह्याच्यात मी आता ॲड करते, जेवढं पाणी पाहिजे तेवढं ॲड करते. कालवण जे आहे एकदम पातळसर असं नाही करायचं, थोडंसं दाटसर असं ठेवायचं आहे. तर कन्सिस्टन्सी तुम्हाला जेवढी पाहिजे ती तेवढी तुम्ही इकडे पाणी ॲडजस्ट करू शकता. मी आणखी थोडंसं पाणी ह्याच्यात घेणार, थोडंसं, जास्त नाही. ह्याला आता मी मीडियम फ्लेमवरती उकळ आणून घेणार. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळ आलेली आहे. ह्याच्यात मी ॲड करते मीठ आणि 2 आमसूल. आमसूल नसेल तर तुम्ही चिंच पण इकडे वापरू शकता वाटण करताना, जास्त अशी चिंच घालू शकता, त्याच्याने पण फ्लेवर चांगला येतो. तर आपले prawns पण इकडे शिजलेले आहे आणि शेवगा तर ऑलरेडी मी शिजूनच घेतला होता.
तर आपली इकडे curry ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्ही बघू शकता, मस्त अशी राईससोबत खाणारं असं एक कालवण खूप चांगलं लागते. मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.